मकर राशि जुलै महिन्यात होणार स्फोट, तुमच्या आयुष्यात या दोन घटना घडणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्याच्या बाबतीतल्या या दोन घटना घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. या चॅनलमध्ये मकर राशीच्या जातकांसाठी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे एक प्रकारचा विचित्र पण प्रभावशाली वळणाचा काळ ठरणार आहे. या महिन्यात ग्रहांची अशी एक स्थिती तयार होत आहे जी तुमचे जीवन पूर्णपणे बदल होऊ शकते. ही फक्त एक महत्त्वाची संधी नसून ब्रह्मांडाकडून तुमच्यासाठी उघडलेले दरवाजे आहेत. पण त्या दरवाजापलीकडे काय आहे हे समजून घेण्याचा महत्त्वाचं आहे. या संपूर्ण लेखात आपण मकर राशीच्या दृष्टीने जुलै महिन्यात घडणाऱ्या दोन प्रमुख घटनांचा, त्यांच्या कारणांचा, परिणामांचा आणि त्यावर करावयाच्या उपायांचा सखोल विचार करू. दहा जुलै दोन हजार पंचवीस ग्रुप शत्रूंचा पराभव, आत्मविश्वासाचा ग्रह स्थिती. या दिवशी मकर राशीच्या चौथ्या घरात मंगळ विराजमान असेल तर राष्ट्रात स्थानात राहू बाराव्या स्थानात येतो. राजस्थानी शनी असेल. या संयोगामुळे एक प्रकारचा दृश्य संघर्षाचे युद्ध सुरू होणार, पण त्यात तुम्ही विजयी होणार. काय घडेल? तुम्हाला अचानक काही गोष्टींचा सत्य समजेल की कुणी तुमच्या विरोधात कट रचला होता, की कुणी कुणीतरी तुमचे नुकसान करायचा प्रयत्न करत होता. अशा काही लोकांपासून तुमचे कायमचे दूर झाले हो होते. यांचे परिणाम तुमचा आत्मविश्वास परत येईल. आतापर्यंत तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता त्यांच्यावर तुम्ही आता सहसा निर्णय घेऊ शकता. मनात एक प्रकारचा विजयाचा भाव निर्माण होईल. तुम्ही स्वतःला मी काहीही करू शकतो या अवस्थेपर्यंत घेऊन जाल. जीवनात बदल, सामाजिक सन्मान वाढेल. तुमच्यावरच अविश्वास संपेल. पूर्वीचे अपयश विसरून नवीन सुरुवात करण्याची ताकद मिळेल. करावे याचे उपाय. शनिवारी काळ्या वस्त्रांचं दान करा. शनिदेवांची उपासना करा. विशेषतः दररोज ओम श शनेश्वराय नमः या मंत्राचा जप आठ वेळा करा. ज्या लोकांनी तुमचं वाईट केलं त्यांच्यासाठी क्षमा ठेवा, कारण ग्रहमान त्यांना उत्तर देणारच आहे. जुलै दोन ह चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आर्थिक स्फोट व मोठा निर्णय. ग्रहस्थिती. या दिवशी गुरु, शुक्र, बुध हे तीन ग्रह तुमच्या धनस्थानात म्हणजे दुसऱ्या घरात एकत्र येत आहेत. मंगळ नवम भागातून दृष्टी देत असल्यामुळे हे एक भाग्यदायक आर्थिक संयोग आहे. काय घडेल? तुमच्यासमोर एखादी मोठी आर्थिक संधी उभी राहील, जसे की नोकरीत बढती, व्यवसायात मोठे डील किंवा मालमत्तेचा वाद तुमच्या बाजूने निकाली लागतील. ही संधी मोठी असली तरी त्यासोबतच एक मोठा निर्णय घ्यावा लागेल, जसे की नोकरीत बदल, शहर बदल, मालमत्ता विकणे किंवा गुंतवणूक. यांचे परिणाम. योग्य निर्णय घेतल्यास तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि पुढील काही वर्षाचे भविष्य मिळेल. चुकीचा निर्णय घेतल्यास पश्चाताप होऊ शकतो, म्हणूनच शांतपणे विचार करून निर्णय घ्या. तुम्हाला एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा लागेल, पण शंका असल्यास योग्य मार्गदर्शन घ्या. जीवनात बदल, उत्पन्न वाढेल. कुटुंबात निर्णयात निर्णयामध्ये तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. नवीन योजनांची सुरुवात करता येईल. कोणत्या उपाय तुम्ही करावेत? गुरुवारच्या दिवशी गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य दान करा. कोणतीही मोठी आर्थिक गुंतवणूक करताना कागदपत्र तपासणी अत्यंत काळजीपूर्वक करा. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला खिरीचा नैवेद्य अर्पण करा. जुलै महिन्यातील एकूण निष्कर्ष. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीसाठी गुंतवणूक, न्याय, निवेदिशा हे तीन घटक काम करणार आहेत. शनीमुळे न्याय मिळणार, गुरुमुळे संधी मिळणार आणि मंगळामुळे ऊर्जा वाढणार. या महिन्यातील दोन्ही घटना तुमचा जुना काळ संपवून नव्या पर्वाला सुरुवात देतील. काय शिकाल या महिन्यातून? विश्वास हरवले तरी पुन्हा मिळवता येतो. ब्रह्मांड न्याय करतो, वेळ लागतो, पण सत्य जिंकतं. एखाद्या निर्णयावरच भवितव्य ठरू शकतं. संपूर्ण जुलै महिन्यासाठी तारखा आणि घटना. तारीख, घटना, शक्यता, प्रभाव. एक ते पाच जुलै मानसिक अशांती, ध्यान करा, संयम ठेवा. सहा ते अकरा जुलै गुप्त गोष्टी उघडपणे, सावधपणे प्रतिक्रिया द्या. बारा ते पंधरा जुलै जुन्या नात्यांमधून तणाव सुटेल, सुसंवाद वाढवा. सोळा ते वीस जुलै आर्थिक चर्चा सुरू होईल, घाई करू नका. एकवीस ते पंचवीस जुलै मोठा निर्णय घेण्याचा काळ अनुभवा, व्यक्तीकडून सल्ला घ्या. सव्वीस ते एकतीस जुलै आत्मविश्वास, नवीन संकल्प, शुभ काळ सुरू. एक आध्यात्मिक संदेश. ब्रह्मदेवाची योजना. तुम्हाला अनेक वेळा वाटलं असेल की मी एवढं का सहन करतोय, माझ्याच वाट्याला कठीण प्रसंग का येतात? पण हे लक्षात ठेवा, मकर राशीचे लोक हे ब्रह्मदेवाच्या खास योजनेअंतर्गत तयार केलेले योद्धे आहेत. त्यांना सहन करावं लागतं, पण त्यांचं यश इतर कोणाच्याही होऊन मोठं असतं. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ब्रह्मदेव तुमच्यासाठी एक उघडपणे चमत्कारिक आणि आतून पालट अलटपलट करणारा अनुभव तयार करत आहे. फक्त त्यावर विश्वास ठेवा. शेवटचे शब्द. मकर राशीसाठी जुलै महिना दोन स्फोट घटना स्फोटक घटना घडवणारच आहेत. एक अंतर्मनाला स्पर्श करणारा आणि दुसरा म्हणजे आर्थिक क्षेत्रात क्रांती घडवणारा. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, निर्णय घेण्याची आणि ब्रह्मांडाच्या न्यायावर सद्दा श्रद्धा ठेवण्याची. ही तुमच्या जीवन यात्रेतील वळणाची वेळ आहे. ती योग्य दिशेने वळवण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.